जेवताना तोंडी लावण्यासाठी ताटामध्ये एखादी चटणी हवीच असते, पण तीच चटणी बहुगुणी असेल, अनेक रोगांवर उपाय असेल तर क्या बात है. आज आपण अशीच बहुगुणी खमंग कडीपत्त्याची चटणी पाहतोय, जी आपल्या केसांसाठी, डोळ्यासाठी, त्वचेसाठी भरपूर उपयोगी आहे. याचे फायदे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये एक चमच्याभर तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर चांगले चटकेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं चांगले शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. चांगले शेंगदाणे भाजले की असे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे काढून झाले तर इथं उरलेल्या तेलामध्ये अर्धी वाटी मी खोबऱ्याचे पातळ असे काप करून घातले. खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला तेलावरती चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं खोबऱ्याचे काप चांगले खरपूस भाजून झाले. आता याचमध्ये मी पाव वाटी डाळवं घातलेलं आहे. डाळवंसुद्धा आपल्याला 2 मिनिटं चांगलं तेलावर परतून घ्यायचे. यामुळे चटणी भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होते, शिवाय खमंगपणा वाढतो. आता हे सर्व भाजून झालेले जिन्नस आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये 2 चमचे पांढरे तीळ घातले, 2 चमचे कारळे घातले, चमचाभर बडीशेप घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आणि आता हे सर्व जिन्नससुद्धा आपल्याला मंद गॅसवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. घातलेले हे सर्व जिन्नस आपण रोजच्या जेवणामध्ये उपयोगात आणत नाही, तर अशा चटणीच्या स्वरूपात जर आपण ते एकत्रितपणे आणले तर हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे अशी चटणी करून ठेवली तर ती आपल्याला खूप फायदेशीर असते. आयत्या वेळेला जिभेला चव नसेल तर अशी चटणी ताटामध्ये आपल्याला घेऊन खाता येते आणि ती आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते. आता हे सर्व घेतलेले जिन्नस चांगले परतून झालेले आहेत. याला सुद्धा आपल्याला त्याच सेम प्लेटवर काढून घ्यायचं आहे आणि हे पूर्णतः थंड करून घ्यायचं. आता कढईमध्ये नंतर मी अजून एक चमचाभर तेल घातलेलं आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोड्या वेळासाठी ह्या लसणाच्या पाकळ्या आपण परतून घ्यायच्या. आता इथं मी 2 ते 2.5 कप कडीपत्ता चांगला स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर चांगला पाणी निथळवून घेतलेला आहे. नंतर यामध्ये तो घातलेला आहे. तर आता आपल्याला कडीपत्ता चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. कडीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडेंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल घटक असतात. त्यामुळे कडीपत्त्याच्या सेवनामुळे केसांचे, डोळ्याचे तसेच त्वचेचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करायला मदत होते. छातीतला कफ कमी होतो. अतिसारात सुद्धा फायदेशीर असे अगणित फायद्याने कडीपत्ता परिपूर्ण आहे. आणि तुम्ही जर का कडीपत्त्याचे तेल केसांसाठी वापरले तर ते सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे.
त्याची लिंकसुद्धा मी कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पाहू शकताय. तर एक 4 ते 5 मिनटं मी कडीपत्ता चांगला खरपूस असा भाजून घेतलेला आहे. पाहू शकताय अगदी मस्त असा हा कडीपत्ता भाजून झालेला आहे. आता यालासुद्धा आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थंड झालेला हा कडीपत्ता घालायचा आणि आपण जे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत ते सुद्धा याच्यावरती काढून घ्यायचे. आता गरजेनुसार किंवा आवश्यकतेनुसार इथं लाल मिरची पावडर तुम्ही वापरू शकताय. मी 2-3 चमचे लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. बरेचसे पदार्थ आहेत त्यामुळे चव बॅलन्स करायसाठी इथं मी थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि थोडासा चटपटीत चव यावी यासाठी इथं मी थोडीशी चिंचसुद्धा वापरलेली आहे. आता याचं झाकण बंद करायचं आणि पल्स मोडवर म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही चटणी आपल्याला थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकताय अशी मी ही जाडसर अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी कशी वापरायची, तर ही चटणी तुम्ही दह्यासोबत खाऊ शकताय, चपातीसोबत खाऊ शकताय, भातासोबत खाऊ शकताय. आणि जर तुमची मुलं ही चटणी खात नसतील तर काय करायचं, चपाती लाटून घ्यायची, चपातीवर तेल लावायचं, त्याच्यामध्ये ही चटणी घालायची आणि याचा पराठा तुम्ही मुलांना बनवून देऊ शकताय. खूप छान लागतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही बहुगुणी कडीपत्त्याची चटणी, कमेंट करून अवश्य कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.